तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट येते माणगावमधून. माणगावमध्ये मटका जुगार क्लब तेजीत सुरू, स्थानिक पोलिसांचं याकडे दुर्लक्ष. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता तर माणगावमध्ये मटका जुगार क्लब तेजीत सुरू आहे. रायगडमधील माणगाव तालुक्यात अवैध व्यवसाय तेजीत सुरू आहे. माणगाव तालुक्यात बामणोली रोड, निजामपूर रोड, मोरबे रोड, मोरबे बस स्टँडच्या पाठीमागे असे एकूण पंधरा मटक्यांचे बीट मालक हितेन छडा, राजेश छडा, भरत शहा चालवत आहेत. तर माणगावमध्ये कार्तिक हॉटेलच्या समोरील भंगारवाल्याच्या बाजूला कृषी सेवा समितीच्या वरती बिल्डिंगमध्ये पहिल्या माळ्यावर क्लब सुरू आहे. यावर स्थानिक पोलीस कोणतीही कारवाई करताना दिसून येत नाही. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे अतिशय शिस्तप्रिय व कायदा पाळणारे अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यामुळे माणगावात सुरू असणाऱ्या मटका क्लब या अवैध धंद्याची जिल्हा पोलीस प्रमुखांनी दखल घ्यावी व अवैध धंद्यांना पाठबळ देऊन हफ्ते घेणाऱ्या पोलिसांवर देखील कारवाई करावी अशी मागणी माणगावकर करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण संध्या, माणगाव.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokan Sandhya news channel आणि दाबा बेल आयकॉन.